की संपूर्ण महाराष्ट्र हा मीडिया हा अजितदादांना अतिशय जवळून ओळखतो. दादांची लिडरशिप, दादांचा हस्तक्षेप ही सर्व गोष्टीची आपल्याला कल्पना आहे. आणि एखादी गोष्ट दादांना आवडली नाही तर दादा कधीच या ठिकाणी त्याला हिरवा हिरवी झेंडी दाखवत नाही. दादाचा स्वभाव आहे. चुकीचं काम केल्याचं कधीही मला आठवत नाही. दादा असं काम करू शकत नाही. हे आमच्यामध्ये मी तर मंत्री आहे, परंतु सामान्य कार्यकर्त्याला जरी विचारलं तो सुद्धा सांगेल की दादा अशा प्रकारचं काम करणारच नाही. उगीचच मीडिया आणि विरोधी पक्ष नेते पार्थ पवारच्या नावाखाली अजितदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो अत्यंत खोटा या ठिकाणी जो काही प्रयत्न आहे तो खोटा प्रयत्न निश्चितपणे राज्यातली जनता हाणून पाडेल आणि राज्यातल्या जनतेला विश्वास आहे दादांच्या नेतृत्वावर, खात्री आहे की दादा योग्य असा न्याय घेतील. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जर त्यांचा कुठे समावेश असेल तर चौकशी समिती नेमलेली आहे. चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर चर्चा करता येईल, तोपर्यंत चर्चा करण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
हे तर माझ्या मते दा अजितदादांच्या सटीलाच पुजलेलं आहे. निवडणुका आल्या की या स्वरूपाचं काहीतरी वल्गना करायच्या, कुठलं तरी कांड झालेलं आहे अशा स्वरूपाचं एक वातावरण तयार करायचं. त्या निवडणुका आल्यानंतर हे बहुतेक अजितदादांच्या आयुष्यामध्ये असं सातत्याने होत असतं. आता जनतेच्याही लक्षात आलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा कुठलाही कार्य जर का घडलेलं नसेल, केवळ फक्त विरोधकांनी आरोप करायचा आणि त्याचा मीडियाच्या माध्यमातून त्याचा वापर पद्धतशीर करायचा, हा त्याच्या मागचा एवढाच हेतू आहे. निवडणुका संपल्यानंतर विरोधकही ब शांत बसतील आणि मीडियाही शांत. राजीनामा खडसे साहेबांनी दिलेला आहे मला काही आठवत नाही, कारण त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीचंच काम करत होतो. त्यांना पक्षातूनच काढून टाकलेलं होतं असं मला त्यावेळेस आठवतं. राहिला प्रश्न, हा कुठलाही व्यवहार झालेला नाही आहे, परंतु सत्तेचा दुरुपयोग खडसे साहेबांनी पद्धतशीर केलेला होता आणि तो हा त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या किंवा तत्कालीन प्रणालीच्या तो लक्षात आलेला होता, म्हणूनच त्यांच्यावर ही वेळ आलेली होती. त्यामुळे राजीनामा देण्याचा अजितदादांचा प्रश्नच येत नाही. खडसे साहेबांचे या बाबतीमध्ये हात फार मोठ्या प्रमाणावरती बरबटलेले होते. अजितदादा हे स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व आहे.